धन्यवाद मॅडम. भूक लागली होती, परंतु ती वैचारिक भूक होती, ती आपल्या या चिंतनातून भागलेली आहे. क्षीरसागर घराण्याचं नाव केवळ राजकारणामध्ये उंच नाही, बीड जिल्ह्यामध्ये चिंतनाची पायरी, चिंतनाची उंची फक्त आदरणीय डॉक्टर दीपाताई एवढा शब्दच पुरेसा आहे. आणि एका लेखिकेचं वाचन, चिंतन आणि जी काही गंगाजळी आहे ती तुम्ही आम्हाला या ठिकाणी हृदयपूर्ण उत्तम शब्दामध्ये, ओजपूर्ण शब्दामध्ये दिलेली आहे. खरोखरच मन भरून आलं. आणि आपण ज्या सेवानिवृत्तीसाठी ज्या शुभेच्छा दिलेल्या आहेत त्या सर्वांनाच खरोखरच पथदर्शक आहेत. दीपस्तंभ हे खरोखरच आपलं मार्गदर्शन मोलाचं आहे.
पासून हे मित्र कायम अध्यक्ष साहेबांबरोबर किशोरजी असतील, ललितजी असतील, दिनेशजी असतील, अच्युतभाई गव्हाणकर, गिरीश देशपांडे, सगळे अध्यक्ष साहेबांचे जुने मित्र आहेत आणि असे अनेक मित्र आहेत. तर हे सगळे बऱ्याच काळापासून अध्यक्ष साहेबांसोबत आहेत आणि ही मैत्री कधी त्यांनी तुटू दिली नाही. आजकाल आपण पाहतो की घटक्यात इकडं घटक्यात तिकडं, तत्व बदलतात, माणसं बदलतात, निष्ठा राहिल्या नाही, प्रामाणिकपणा राहिला नाही राजकारणात. पण ही जुनी पिढी होती अध्यक्ष साहेबांची, यांच्या अजूनही एकमेकाला धरून आहेत, याचं मला विशेष कौतुक वाटतं. ही निष्ठा आज बघायला मिळत नाही दुर्दैवानं, याचं वाईट पण वाटतं. तर अशा प्रकारे आयुष्यभर क्षीरसागरांशी एकनिष्ठ राहणारी ही मंडळी आहेत अध्यक्ष साहेबांची मित्रमंडळी. म्हणूनच किशोरजी काळे यांना अध्यक्ष संस्थेचं कशामुळं केलं, तर ते याच्यामुळेच केलेलं आहे की त्यांनी निष्ठा सोडली नाही संस्थेशी, अध्यक्ष साहेबांशी निष्ठा सोडली नाही. म्हणून या ठिकाणी त्यांना अध्यक्ष करण्याचं योगेशनी ठरवलं, अध्यक्ष साहेबांनी ठरवलं. आणि मला योगेश म्हणलं तेव्हा मला खूप आनंद झाला की आजचा मुलगा असून त्याला कळतंय की आपल्या वडिलांच्या मित्रालाच अध्यक्ष केलं पाहिजे. हा विचार येणं त्याच्या मनात हे सुद्धा मला कौतुकास्पद वाटलं. कारण पुढचे पोर आपला आपला विचार करतात, मागच्या लोकांचा विचार फार कमी करतात. पण ते त्यांना त्याला ते जाणवलं, आई यांनी कायम निष्ठेने राहिलेत आणि आपण किशोरजी काळे यांना अध्यक्ष करायचं का म्हणलं. मग मी तर म्हणलं डोळे मिटून करून टाक आणि बाप्पाला सांग, त्यांना उलट आनंदच वाटेल की तू त्यांच्या मित्राचा विचार केलास. तर अशा प्रकारे म्हणजे निष्ठेचं मोल नसतं, बाकी गोष्टी होत राहतात कमी जास्त, पण निष्ठा ही फार महत्त्वाची आहे असं मला वाटतं.
अर्चनाजींनी पण आपली प्रगती करत करत विद्यार्थ्यांची प्रगती केली आणि याचा फायदा नॅकला पण मला वाटतं नक्कीच झाला असेल. त्यांच्या खूप कॉन्फरन्स त्यांनी हिंदीच्या घेतल्या होत्या आणि बांगड सरही हिंदीचे होते तेव्हा, त्यामुळे दोघं मिळून खूप नॅशनल लेव्हलच्या कॉन्फरन्स हे ते घ्यायचे. मी पण आले होते एक दोन वेळेला, मला बोलायला बोलवलं होतं असं मला आठवत आहे. तर अशा पद्धतीनं म्हणजे आज येणं हे मला योग्य वाटलं. आज आपण पाहतो की माणसामध्ये विनम्रता कमी होत चालली, पण दिनेशजी आणि त्यांच्या पत्नी दोघांमध्ये खूप विनम्रता आहे. असे एका शायरनी म्हटले की कद बडा नहीं करते एडिया उठाने से, कद बडा नहीं करते एडिया उठाने से, ऊंचाइयां अक्सर मिलती है सर झुकाने से. तसं विनम्रतेशिवाय माणसाला मोठेपण मिळत नाही, म्हणून ताईटपणा हा आपल्या व्यक्तिमत्वात असू देऊ नये, हे फार महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. आणि चांगलं कर्म करत राहिलं ना फळ आपोआप मिळतं. आपल्या भगवद्गीतेत ज्ञानेश्वरीत हेच सांगितलेलं आहे. आणि असं म्हणतात की कर्मों से ही पहचान होती है इंसानों की, वरना महंगे कपड़े तो पुतले भी पहनते हैं दुकानों में. कपडे भारी घातल्याने माणूस मोठा होत नाही, पैसेवाला आहे म्हणून सुद्धा तो मोठा नसतो, तर त्याचं व्यक्तिमत्व कसं आहे, त्याचा स्वभाव कसा आहे, त्याची वागणूक कशी आहे, तो इतरांशी कसं वागतो, विनम्रपणे वागतो की कसा वागतो, याच्यावर त्याचं व्यक्तिमत्व, त्याची भाषा मुख्य आहे. नुसतं दिसायला छान आहे आणि बोलायला आलं की शिव्याच बाहेर येतात, वाईटच बाहेर येतं, अशा माणसापासून सगळे चार हात लांब पडतात. म्हणजे व्यक्तिमत्व त्याचं त्याच्या भाषेवरून कळतं आणि भाषा ही कधी चांगलीच असली पाहिजे. त्या भाषेचा प्रभाव, व्यक्तीचा प्रभाव प्रथम दर्शनी पडतो आणि दुसरा त्याच्या भाषेचा प्रभाव जो आहे तो इतरांवर छाप पडत असते. हे फार महत्त्वाचं आहे. आणि म्हणून या ठिकाणी चांगले गुण आपल्यामध्ये घेतले पाहिजे. नुसते आपण शाळेत भिंतीवर म्हणजे सुविचार लिहित असतो, शाळेत बघा सगळीकडे सुविचार, कॉलेजमध्ये सुविचार लिहितो, पण ते आपण किती आत्मसात करतो हे फार महत्त्वाचं आहे. आणि ते आत्मसात केले पाहिजे. नुसतं भिंतीवर लिहिण्यासाठी सुविचार नसतात, तर प्रत्यक्ष अंगीकारण्यासाठी असतात. एक बेहतरीन इंसान उसकी जुबान से पहचाना जाता है, वरना अच्छी बातें तो दीवारों पर भी लिखी होती है. भिंतीवर खूप छान वाक्य असतात, पण भाषा त्याच्यावरून तुमचं व्यक्तिमत्व हे जे आहे ते ठरत असतं. आणि आत्ताच सगळ्यांनी त्यांना खूप शुभेच्छा दिलेल्या आहेत की त्यांचं भावी आयुष्य पण सुखासमाधानाचं जावं. आत्तापर्यंत आयुष्यभर खूप दगदग केली, मुलांना लहानाचं मोठं करताना आईची विशेषतः किती तारेवरची कसरत होत असते आणि त्यात नोकरी करणारी स्त्री, तिचं अर्ध लक्ष घरी अर्ध बाहेर असतं आणि सुपर वुमन म्हणून तिला मिरवायचं असतं. पण हे सुपर वुमन पद करता करता तिचे नाकेनऊ येतात आयुष्यात आणि हे करत ती धडपडत असते. तसं ताईंनी, मॅडमनी खूप मेहनत घेतली, स्वतःचं करिअर डेव्हलप केलं, मुलींचं मुलांचं केलं आणि कॉलेजचंही नाव चांगलं होण्यासाठी प्रयत्न केला. अशा पद्धतीनं त्यांनी चांगलं काम केलेलं आहे. आणि इथून पुढं पण रिटायर झालं की नुसता आराम करायचा नाही, स्वतःला छंद जोपासा, कुठंतरी मन रमवा. रिकामं बसलं की मग आपण कुठेतरी आजारी पडतो, साजरे पण येतं आपल्याला आणि मग आपण काहीच करत नाही, जड होतं डोकं शरीर. तसं न होऊ देता आपले छंद जोपासा, आनंद ज्यात मिळतो ते काम इथून पुढं आपण दोघांनी करावं असं मला वाटतं. आणि असं म्हटलं जातं की शरीर जेवढं फिरतं राहील तेवढं स्वस्थ असतं. शरीर फिरतच राहिलं पाहिजे, ते एका जागी बसलं की बसलंच कायमचं. म्हणून शरीर जेवढं फिरतं राहील तेवढं स्वस्थ राहतं आणि मन जितकं स्थिर राहील तेवढं शांत राहतं. मन स्थिर पाहिजे आता या वयात आणि शरीर फिरतं पाहिजे. मन अस्थिर असलं की बिघडतं सगळं तंत्र आणि शरीर जर स्थिर असलं तर शरीराचंही तंत्र बिघडतं. जसं मशीन एका जागी ठेवलं की ते बंदच पडतं, त्याला चालू ठेवावं लागतं काय, तशा पद्धतीनं शरीर पण हलतं राहिलं पाहिजे. हे फार आता या रिटायरमेंटच्या आयुष्यामध्ये महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. आणि आपण रिटायर झालो की लगेच मी तर जुनं पान आहे, आता काय कधी गळून पडेल असं नैराश्य येऊ द्यायचं नाही. हे फार महत्त्वाचं आहे की आता संपलं आमचं, रिटायर झालो, आपण संपवायचं नाही स्वतःला, आपण आपल्याला कायम टवटवीत ठेवायचं आणि आनंदी ठेवायचं, प्रसन्न ठेवायचं, हे आपल्या हातात आहे. आम्ही परदेशात गेलो होतो तेव्हा ऐंशी वर्षाचा ड्रायव्हर स पहाटे पाच वाजता येत होता. आमच्या आधी उठून तो गाडीबरोबर ड्रायव्हिंग करायला यायचा परदेशात आणि इतका फिट होता, उंच आणि एकदम स्लिम आणि टाईट एकदम तब्येत. आणि आम्ही जेव्हा फिरायला आउटसाईडला सीनला जायचो अध्यक्ष साहेब आम्ही, तेव्हा अध्यक्ष साहेबांनी त्याला विचार, तुमचं वय काय? ते म्हणले माझं वय ऐंशी आहे. त्याला बघून वाटतच नव्हतं की ह्याचं वय ऐंशी आहे, इतकं फिट होते आणि सकाळी उठून काम. असं म्हणजे परदेशात वयाचं काही हे नाही की आता रिटायर झालं म्हणून घरी बसा, थकले भागले मग खातच बसतो माणूस आणि आजारी पडतो, वजन वाढतं, पोट वाढतं, आजारी पडतं. तर असं नाही होऊ द्यायचं, आपण ॲक्टिव्हच राहिलं पाहिजे. आणि <clears throat> स्वतःला वृद्ध म्हणवायचंच नाही, म्हणायचंच नाही. तर वय वाढल्यावर ज्येष्ठ व्हावं पण वृद्ध होऊ नये, कारण वृद्धत्व इतराला आधार देतं, तर ज्येष्ठ वृद्धत्व इतराला इतरामध्ये आधार शोधतं, तर ज्येष्ठत्व स्वतःच इतरांना आधार देतं. म्हणून वृद्ध होऊन आपल्याला आधाराची गरज आहे, धरायची. आता मंदिरात गेले तर कोण बरेच जण मला म्हणले की ताई उतरता येते का, चढता येते का, आधाराला हात देऊ का? म्हणलं नाही, अजून तरी तशी वेळ आली नाही आणि शक्यतो येऊन देणार नाही. व्यायाम आणि सगळं योगा प्राणायाम आणि मन प्रसन्न, कामात डोकं हे जर असेल तर माणूस लवकर म्हातार होत नाही असं मला वाटतं. आणि शेवटी शरीर हे थकणारच, पण मन मात्र प्रसन्न ठेवा आणि ॲक्टिव्ह राहा, बुद्धीचं काम चालू ठेवा, एवढं आपल्या हातात आहे. आणि म्हणून या ठिकाणी मला असं वाटतं की काही ना काही छंद पण माणसाला असले पाहिजे. जे काही गोष्टी असतात ज्या आपण करू शकत नाही आयुष्यभर, त्या गोष्टी ज्या आहेत त्या आता तुम्ही करू शकता, छंद जोपासू शकता. आणि असं आपण म्हणतो की व्यायाम, आता जिम फार निघाली तरुण मुलांमध्ये, जिम केल्याने फिट बॉडी होती असं पोरांना वाटतं आणि व्यायाम करतात, जिम करतात. पण शरीराचं फिट राहण्यासाठी आपण जिम करतो, व्यायाम करतो, पण मनावरच्या ताणाचं काय? मनावरच्या ताणासाठी आपण काय करतो? कारण जिम करणारे अटॅक येऊन पडायला लागले, तिथंच चालले. तर हे जे आहे तर यासाठी म्हणून मनावरचे ताणतणाव कमी करण्यासाठी पण छंद जोपासले पाहिजे, आनंदी राहिलं पाहिजे. एखादा काही ना काही छंद पाहिजे माणसाला आवडीचा आणि त्याच्यामध्ये मन रमवलं पाहिजे. म्हणून एका शायरनी म्हटले की उम्र को अगर हराना हो तो शौक जिंदा रखिए, उम्र को हराना हो तो शौक जिंदा रखिए, घुटने चले या ना चले मन उडता परिंदा रखिए. आणि म्हणून मन प्रसन्न ठेवा, मन तरुण ठेवा. शरीर थकणारच, ते आपल्या हातात नाही, पण मनाला आपण आपल्या काबूमध्ये ठेवू शकतो. आणि आज जरी ते ज्येष्ठ आहेत दोघं आता, तरी मुलांनी त्यांची काळजी घेणं आवश्यक आहे. आईनी वडिलांनी जी सेवा तुमच्यासाठी केली, मुलींसाठी मुलांसाठी, त्यांनाही मला सांगायचं आहे की मुलांनी पण आई वडिलांची काळजी घ्या आणि आई वडिलांवर प्रेम करा. आता तुम्हाला बोटाला धरून त्यांनी मोठं केलंय, चालवलंय, चालायचं शिकवलं, कसं जगायचं शिकवलं. आता त्यांच्या हाताला धरून तुम्ही त्यांना आधार देण्याची गरज आहे, पुढच्या काळात आहे. आणि ती मुलांनी आणि मुलींनी, मुलींपेक्षा तर मुलगा जवळ असतो, मुलावर जास्त जबाबदारी आहे असं मला वाटतं. आणि असं म्हटलं जातं, चेहरे की चमक और मकान की ऊंचाइयों पर मत जाओ, चेहरे की चमक और मकान की ऊंचाइयों पर मत जाओ, घर में बुजुर्ग बुजुर्ग अगर हंसते हुए मिले तो समझ लेना ये घर अमीरों का है. नुसतं पैशामुळे घर मोठं होत नाही. पैसे म्हणजे घर नाही, मोठा बंगला म्हणजे घर नाही. तर या घरातली म्हातारी माणसं किती आनंदी आहेत, किती समाधानी, याच्यावर घराचं श्रीमंती ही अवलंबून असते. आणि तसं घर श्रीमंत राहिलं पाहिजे. आणि कुछ पल बैठा करो बुजुर्गों के पास, हर चीज गूगल पर नहीं मिलती. आईवडिलांचं प्रेम हे गुगलवर मिळणार नाही. त्यासाठी आईवडिलांच्या जवळ बसलं तरच त्यांचा हात प्रेमाचा तुमच्यावर फिरणार आहे. आणि ती माया ही त्या हातामध्ये आहे, त्या आशीर्वादामध्ये आहे. ती गुगलवर किंवा किती ॲडव्हान्स सायन्स झालं तरी ते कुठं तुम्हाला कृत्रिम मशिनरीमध्ये मिळणार नाही. आणि म्हणून या ठिकाणी जे आहे ते आईवडिलांचं प्रेम आणि आईवडिलांचा आधार होणं हे या वयात मला वाटतं मुलांचं कर्तव्य आहे. असं जीवनात हे चालत असतं की आपण रिटायर होतो, दुसरे नोकऱ्या करतात, दुसरे कामं करतात. आपण जेव्हा तरुण असतो तेव्हा आपण कामात असतो, आपले आईवडील घरी असतात आणि ते आपली वाट बघतात. पण आपण कर्तृत्वात तरुणपणाच्या झोकात असतो आणि बाहेर फिरत असतो. हे चक्र चालूच राहणार आहे. एक थकणार आहे, बाहेर पडणार, हे चक्र चालूच राहणार आहे. कारण एका ठिकाणी असं म्हटलंय की बच्चे जब छोटे थे तब हम कमाने निकल गए, बच्चे जब छोटे थे तब हम कमाने निकल गए, बच्चों से मिलने की फुर्सत न मिल सकी, जब जब फुर्सत मिली तो बच्चे कमाने निकल गए. हे चालूच असणार. मुळे आई वडील घरात बसले की मुलं आमच्याकडे लक्ष देत नाही, बाहेरच असतात, त्यांना वेळच नाही. पण आपण जेव्हा बाहेर असतो तेव्हा आपले आई वडील घरात असतात, तेव्हा आपण फार वेळ देऊ शकतो का? देऊ शकत नाही. हे चक्र चालू असतं. पण तरी आपण दुखण्या खुपण्यात, आजारपणात आई वडिलांकडं लक्ष दिलं पाहिजे, हे फार महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. बोलण्यासारखं खूप काही आहे. एक तर आवाज कामातून गेलाय, मी बोलणारच नव्हते. देशमानेंनी आधी सांगितलं, मॅडम तुम्ही बोलूच नका, तुमचा आवाज खूप बसलाय आणि तुम्ही नुसतं सत्कार करा. पण बोलल्याशिवाय राहत नाही आणि तसं बिना बोलता जाणंही बरं वाटत नाही. म्हणून मी माझ्या आवाज खराब असला तरी बोलण्याचा प्रयत्न केला. या ठिकाणी त्या दोघांचंही भावी आयुष्य सुखासमाधानाचं जावो आणि त्यांची स्वप्न काय आहेत ती पूर्ण होत, त्यांचं आरोग्य चांगलं राहो अशा प्रकारची सदिच्छा मी माझ्याकडून, संस्थेकडून आणि विशेषतः भारतभूषणजींकडून सुद्धा सगळ्यांना या ठिकाणी व्यक्त करते. आज बरेच प्राचार्य इथं रिटायर झालेले आहेत, सर्वांनाच मी शुभेच्छा देते की चांगली तब्येत ठेवा, छान राहा, आनंदी राहा. एवढंच बोलून लांबलेलं मनोगत संपवते. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. भूक लागली होती, परंतु ती वैचारिक भूक होती, ती आपल्या या चिंतनातून भागलेली आहे. क्षीरसागर घराण्याचं नाव केवळ राजकारणामध्ये उंच नाही, बीड जिल्ह्यामध्ये चिंतनाची पायरी, चिंतनाची उंची फक्त आदरणीय डॉक्टर दीपाताई एवढा शब्दच पुरेसा आहे. आणि एका लेखिकेचं वाचन, चिंतन आणि जी काही गंगाजळी आहे ती तुम्ही आम्हाला या ठिकाणी हृदयपूर्ण उत्तम शब्दामध्ये, ओजपूर्ण शब्दामध्ये दिलेली आहे. खरोखरच मन भरून आलं. आणि आपण ज्या सेवानिवृत्तीसाठी ज्या शुभेच्छा दिलेल्या आहेत त्या सर्वांनाच खरोखरच पथदर्शक आहेत. दीपस्तंभ हे खरोखरच आपलं मार्गदर्शन मोलाचं आहे. या ठिकाणी आदरणीय डॉक्टर दीपाताईंचं परदेशी कुटुंबियांच्या वतीने स्वागत.